पुणे शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार योगेश tilekar यांचे मामा सतीश वाघ यांचे अपहरण करून खून करण्यात आलाय. सतीश वाघ यांचे आज पहाटे अपहरण करण्यात आले होते. मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या सतीश वाघ यांना चौघांनी जबरदस्तीने एका गाडीत बसवले आणि अपहरण केले होते. हडपसर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुणे पोलीस आरोपींचा शोध घेत होते. मात्र आज सायंकाळी यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत सतीश वाघ यांचा मृतदेह सापडला. सतीश वाघ हे हडपसरच्या मांजरी परिसरात कुटुंबियांसह राहत होते. वाघ कुटुंबियांचे मांजरी परिसरात लॉन्स आहे. याशिवाय मोठ्या प्रमाणात शेतीही आहे. अतिशय शांत म्हणून ओळख असलेले सतीश वाघ नेहमीप्रमाणे आज पहाटे मॉर्निंग वॉक करण्यासाठी बाहेर पडले होते. मांजरी येथील घरातून बाहेर पडल्यानंतर काही अंतर जाताच त्यांचे अपहरण झाले होते. दबा धरून बसलेल्या चार जणांनी एका चार चाकी गाडीत त्यांना जबरदस्तीने बसवले आणि पळवून नेले होते. दरम्यान या ठिकाणी सुरू असलेला आरडाओरडा पाहून एका व्यक्तीने वाघ यांच्या कुटुंबियांना झालेला प्रकार सांगितला होता. त्यानंतर वाघ कुटुंबियांनी हडपसर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली होती. दरम्यान तक्रार आल्यानंतर हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली होती. मांजरी परिसरातील आकाश लॉन्स या ठिकाणी असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही अपहरणाचा हा प्रकार कैद झाला होता. चार जणांनी एका चार चाकी गाडीत जबरदस्तीने सतीश वाघ यांना बसवल्याचं दिसून आलं होतं. या सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. हडपसर पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखेची पथके आरोपीच्या तपासासाठी रवाना करण्यात आली होती. दरम्यान सायंकाळपर्यंत या प्रकरणात कोणतीही नवीन माहिती समोर आली नव्हती. दरम्यान आता मात्र धक्कादायक माहिती समोर आली असून सतीश वाघ मृतावस्थेत सापडले आहेत. पुणे ग्रामीण परिसरातील यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांचा मृतदेह सापडला आहे. दरम्यान या खुनाच्या घटनेने संपूर्ण पुणे शहर हादरून गेलंय. सत्ताधारी पक्षाचा लोकप्रतिनिधी असलेल्या व्यक्तीच्या नातेवाईकाचे अपहरण करून खून होत असेल तर सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न आता विचारला जातोय. मागील काही दिवसांपासून पुणे शहरात गुन्हेगारी वाढताना दिसतेय. 5 दिवसात खुनाचे 5 प्रकार घडलेत. याशिवाय घरफोड्या, हाणामारी, वाहनांची तोडफोड यासारख्या घटना सातत्याने घडतायत. असं असताना आता अपहरण करून खून करण्यात आल्याने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. यातील आरोपींना शोधण्याचं मोठं आव्हान आता पुणे पोलिसांसमोर असणार आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat.com.